संभाजीनगरच्या पोलीस आयुक्तालयामध्ये फ्री स्टाईल हाणामारी पाहायला मिळालेली आहे. पोलीस आयुक्तालयातील सुरक्षा यंत्रणेवर आता त्यामुळे प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे. दरम्यान हा सगळा प्रकार पोलिसांसमोरच झाल्यानं सर्वांची एकच धावपळ उडाल्याचं देखील पाहायला मिळालंय. संभाजीनगरमधून ही अत्यंत महत्त्वाची ब्रेकिंग बातमी येते. संभाजीनगरच्या पोलीस आयुक्तालयामध्ये फ्री स्टाईल हाणामारी पाहायला मिळाली आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सुमित पवार. सुमित, पोलिसांसमोरच संभाजीनगरमध्ये हाणामारी पाहायला मिळते आहे, काय अधिकची माहिती आहे?
हो हो प्रथमेश, छत्रपती संभाजीनगरच्या पोलीस आयुक्तालयातच दोन व्यक्तींमध्ये फ्रीस्टाईल हाणामारी झाल्याचे चित्र बघायला मिळालं. दरम्यान हा सगळा प्रकार पोलिसांसमोरच झाल्याने सर्वांची एकच धावपळ उडाली होती. त्यामुळे काही काळ पोलीस आयुक्तालयात गोंधळाचे वातावरण निर्माण झाले होते. रिपब्लिकन पार्टीचे नागराज गायकवाड यांच्या आणि एका व्यक्तीचे काही कारणावरून वाद झाले. यानंतर त्यांनी आयुक्तालयातच हाणामारी करायला सुरुवात केली. ही फ्रीस्टाईल हाणामारी का झाली याचे कारण अद्याप तरी समोर आले नसून पोलिसांनी मध्यस्थी करत दोघांना ताब्यात घेतले आहे. त्यानंतर बेगमपुरा पोलीस ठाण्यात पुढील कारवाई सुरू आहे.